लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक मानतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. MahaMTBच्या सर्व प्रेक्षकांना मराठी भाषा गौरव दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांमध्ये नांदणारी ही भाषा कधी कधी जात्यावरच्या ओव्यांमध्ये सहज भेटते. वारकऱ्यांच्या वारीमध्ये ज्ञानबा तुकारामाच्या गजरात ही भाषा भक्तिरसामध्ये न्हावून निघायची. याच भाषेने शिवछत्रपतींच्या स्वराज्याचा विचार लोकांमध्ये पेरला. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, पण पुढे काय? विद्यमान सरकारने भाषेच्या विकासासाठी नेमकी कोणती पावलं उचलली आहेत? येणाऱ्या काळात यामध्ये आपली भूमिका काय असणार आहे, जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. देशाची राजधानी दिल्ली इथे काही दिवसांपूर्वी अठ्ठ्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पार पडलं. मराठी भाषेला मिळालेल्या अभिजात भाषेचा दर्जा या पार्श्वभूमीवर साहित्य संमेलनाला विशेष महत्त्व प्राप्त झालं होतं. याच दरम्यान मराठी भाषा विभागाचे मंत्री उदय सामंत यांनी अत्यंत महत्त्वाची घोषणा केली. नवी दिल्ली इथल्या जवाहरलाल नेहरू विद्यापीठात कुसुमाग्रज यांच्या नावाने मराठी भाषेचं अध्यासन केंद्र सुरू करण्यात येणार आहे. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या गनिमी काव्यावरील अभ्यासक्रमासाठी दहा कोटी रुपयांचा निधी देणार असल्याची माहिती त्यांनी दिली. मुंबई मराठी ग्रंथोत्सवात भाषा मंत्री उदय सामंत यांनी तीन स्वतंत्र संमेलनांची घोषणा सुद्धा केली होती. बालसाहित्य, युवा वर्ग तसंच महिलांच्या कार्यकर्तृत्वाचा आढावा घेणारी संमेलनं येत्या काळात शासनामार्फत घेण्यात येतील. Maharashtra चे मुख्यमंत्री Devendra Fadnavis तसेच सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्या नेतृत्वात आखण्यात आलेल्या सांस्कृतिक धोरणामध्ये भाषेचं जतन व संवर्धन हा घटक केंद्रस्थानी आहे. मराठी भाषेच्या संवर्धनासाठी पंचवीस वर्षाचा बृहत आराखडा तयार करण्यात यावा यासाठी कृतीगट तयार करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार असे त्रिभाषिक सूत्र लागू करण्यात यावं, त्यासाठी मराठी भाषा विभागाला मनुष्यबळ व अधिकार देण्यात यावे असं सुद्धा यात म्हटलं आहे. आपली मराठी भाषा समृद्ध झाली तिथल्या बोलीभाषांमुळे. या बोलीभाषांच्या संवर्धनासाठी विशेष विभागाची स्थापना करण्यात यावी असे निर्देश देण्यात आले आहेत. शासकीय कामकाजातील मराठी भाषा अवघड असल्याची तक्रार अनेक जण करत असतात. कामकाजातील मराठी भाषेचा वापर सोपा असावा यासाठी नवीन संज्ञा, लेखनकोश, शब्दकोश यांची निर्मिती करण्यात यावी असं सांगण्यात आलंय. भाषा म्हणजे केवळ संवादाचं माध्यम न राहता मराठी ही पोटापाण्याची सुद्धा भाषा व्हायला हवी असा विचार मांडण्यात आलाय. याच अनुषंगाने नॅशनल बुक ट्रस्ट, लोकसभा, राज्यसभा आदी आस्थापनांमध्ये भाषेविषयक रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात यासाठी पाठपुरावा करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत.
मराठी शाळा यांच्या जोडीला ग्रंथालयांच्या सक्षमीकरणासाठी सुद्धा शासन कटिबद्ध आहे. विभागीय स्तरावर पार पडणाऱ्या साहित्य संमेलनाला आर्थिक मदत सुद्धा शासन करणार आहे. मोडी लिपीतील कागदांचं मराठीकरण, निवडक हिंदी आणि इंग्रजी पुस्तकांचा अनुवाद या आणि इतर अशा अनेक गोष्टींमधून भाषा संवर्धनाचं कार्य पार पडणार आहे. मंडळी, आपली मराठी भाषा अमृताशीही पैजा जिंकणारी आहे असं ज्ञानेश्वरांनी म्हटलं आहे. या भाषेचं संवर्धन, जतन ही आपली जबाबदारी आहे. माय मराठीचा वारसा आणि वसा आपल्या खांद्यावर आहे याची क्षणोक्षणी आपल्याला जाणीव असायला हवी. ग्रंथ खरेदी असो किंवा साहित्य संमेलन, परिसंवादातील चर्चा असो किंवा लोककलेचं सादरीकरण, आपल्या सहभागातून जन्माला येणारं समूह भान माय मराठीला बळ देणार असेल यामध्ये शंकाच नाही. तुम्हाला काय वाटतं? या व्यतिरिक्त मराठी भाषेच्या संवर्धनासाठी कुठले उपक्रम राबवायला हवेत याचं उत्तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.